लक्ष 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 लक्ष.
कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय सन्मान सोहळा. कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, नीती आयोग, भारत सरकार मान्य संचलित हिच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त वैभवशाली राज्यस्तरीय सन्मान पुरस्कार सोहळा बुधवारी 29 मे 2025 रोजी दुपारी 3:30 वाजता रेशीम घाटी lawns, Ambad Satpur link road, corner Trimbak road, Nashik येथे उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर सौ सुनीताताई मोडक यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय स्वामी श्री कंटकानंद, अध्यक्ष, श्री रामकृष्ण आरोग्य संस्थान व प्रवर्तक, जागृत नाशिक भारत अभियान यांनी भूषवलं. कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून माननीय वीर सोनुने, धर्मादाय आयुक्त, नाशिक विभाग, माननीय म. ला. जोगी साहेब, धर्मादाय सहआयुक्त, डॉक्टर युवराज खेडुरे, राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र NGO development association, वेदाचार्य रवींद्र पैठणे गुरुजी, संस्थापक, महर्षी गौतम गोदावरी वेद विद्या प्रतिष्ठान, सतीश शंकर शुक्ल, अध्यक्ष, पुरोहित संघ, ॲडव्होकेट भाऊसाहेब हरी गंभीरे, बाळाभाऊ पाठक, जिल्हा कार्याध्यक्ष, श्रमिक कामगार सेना व मार्गदर्शक, एल. के. डोळस, कल्याणी संस्था संपर्क प्रमुख, गरुड झेप अकॅडमी, सौ दीपाली चांडक, संस्थाचालक, श्री उद्यमी फाउंडेशन, सौ शीतल विक्रम सोनवणे उगले, संस्थापक अध्यक्ष, क्रिएटिव्ह कुटीर फाउंडेशन, सौ पूजाताई खडसे, संस्थापक अध्यक्ष, पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, माननीय संगीता खैरनार, मिसेस ग्लोबल युनिव्हर्स दुबई 2021, मृणाल सुमित गायकवाड, संचालक, मृणाल एंटरटेनमेंट अँड सुमोंग इन्स्टिट्यूट हे सर्व मान्यवर उपस्थित होते. या भव्य सोहळ्यात विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, संस्कृती आणि महिला सक्षमीकरणाच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींच्या कार्याची दखल घेत त्यांना सन्मानित करण्यात आलं. या सोहळ्याच्या माध्यमातून सामाजिक एकतेचा संदेश देत समाजसेवेच्या वाटचालीला नवचैतन्य देण्यात आले.
कल्याणी संस्थेचा आज वर्धापन दिन आहे. या संस्थेच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांचं कल्याण व्हावं, जास्तीत जास्त लोकांना सन्मार्ग प्राप्त व्हावा. स्वामी विवेकानंद म्हणायचे की भारताचे दोन आदर्श आहेत, त्याग व सेवा. आणि त्याग व सेवेचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सुनीताताई. त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांचं कल्याण व्हावं, जास्तीत जास्त लोकांना जीवन प्राप्त व्हावं आणि हे जे नाव आहे कल्याणी संस्था हे सार्थक व्हावं, याच माझ्या शुभेच्छा.
नमस्कार. आज नेहमीच कल्याणी संस्था प्रत्येक उपक्रमात हजरच असते, पण आज 27वा वर्धापन दिन साजरा झाला आणि तो उत्तुंग भरारीने आणि उत्तुंग आनंदाने असा समुद्र वाहतो तसा आजचा कार्यक्रम वाहून निघाला. आणि सगळे माझे प्रेरणास्थान, विशेष अतिथी, प्रमुख अतिथी आणि अध्यक्षस्थानी असलेले श्री स्वामी निळकंठ स्वामी हे पूर्ण कार्यक्रम होस्तोवर थांबले. आणि माझे सहकारी मित्र, पडद्यापाठीमागील भगिनी, सगळे काही असे एक लग्न सोहळा होता अशा प्रकारे इकडे आज सलग 7 तास सगळे थांबलेत. तर मला अतिशय आनंद होतो आहे. आणि विशेष म्हणजे charity commissioner Sonune sir, Jogi sir, त्यानंतर सतीश शुक्ला काका, पैठणे काका आणि सगळे दिग्गज लोक, येरुडे सर, हे सगळेच अगदी प्रसन्न मुद्रेने इकडे आज 4-5 तास पुरस्कार देत होते. अतिशय आनंद वाटतो आहे. आणि कल्याणी संस्था असंच समाज ही जोपासत राहील. आणि कल्याणीचे जी कामं आहे कल्याणी संस्थेचे, हे समाजाप्रती आहे आणि ते समाजाप्रती आम्ही अगदी आम्हाला होईल तोपर्यंत हे समाजाप्रती कामं चालू राहतील. अजून माझ्या संस्थेच्या व्यवस्थापक ऋषाली गोधडे, प्रियंका समुद्र, जळगावहून सपना आलेली आहे, सपना, ललिता अगदी अहोरात्र 3 महिने तयारी करत होते. तेव्हा हा रेशीम गाठी लॉन्स पपया नर्सरी समोर हा पुरस्कार सोहळा एकदम लग्न सोहळ्यासारखा झाला. तर अतिशय मी सगळ्यांची, जे प्रमुख अतिथी आले त्यांची मी आभारी आहे आणि ज्यांना मी पुरस्कार दिले, त्यांच्या कामांना मी पुरस्कार दिले, तर त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या संस्थेच्या वतीने 27व्या वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम मी महाराष्ट्र NGO समितीकडून शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर डॉक्टर सुनीताताई मोडक यांचा वाढदिवस आहे, त्यात देखील शुभेच्छा देतो आणि ज्या पुरस्कार वितरण झालं त्या पुरस्कार्थी सुद्धा मी शुभेच्छा देतो. आणि भविष्यामध्ये नाशिकमध्ये किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये जे काही संस्था आहेत त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना CSR निधी मिळवून देणं किंवा शासकीय योजना मिळवून देण्याचं काम मॅडमांच्या माध्यमातून यापुढे आता केलं जाणार आहे.
नमस्कार, मी सौ वृषाली अमोल गोधडे, कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची व्यवस्थापक या पदावर काम करताना मला सुनीताताई मोडक यांनी खूप मार्गदर्शन केले आणि हाताला धरून मला खूप काही गोष्टी शिकवल्या. त्यामुळे मी त्यांची आभारी आहे आणि सदैव ऋणी राहील. त्या नेहमीच माझ्या माईच्या रूपात, आईच्या रूपात, बहिणीच्या रूपात मला खूप पुढे घेऊन जात आहेत. त्यामुळे मला अतिशय आनंद झाला आहे. मला समाजसेवेचे पहिल्यापासून आवड होती, पण त्या भेटल्यानंतर मला आणखीनच समाजसेवेची आवड निर्माण झाली आहे. या निमित्ताने 27व्या वर्धापन दिनानिमित्ताने मी ताईंची खूप खूप आभारी आहे आणि सुनीताताई मोडक यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. माई, तुम्ही अशाच पुढे जात राहो आणि आम्हीही तुमच्यासोबत असेच पुढे जात राहू, ही मी तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ संदीप खैरनार. कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा आज 27वा वर्धापन दिनानिमित्त आज सन्मानार्थींना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं अनेक मातब्बर असे आले होते, त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. आणि आज कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेला 27 वर्ष पूर्ण झाले. कल्याणी संस्था अशीच अनेक वर्ष, वर्षानुवर्ष अशीच उत्तरोत्तर यशस्वी प्रगती करत राहो, हीच मनापासून ईश्वरचरणी प्रार्थना. आणि कल्याणी संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर सुनीताताई मोडक, म्हणजे म्हणतात ना सोने पे सुहागा, आज ताईंचा वाढदिवसही आहे. तर ताईंना देव उदंड निरोगी सुदृढ दीर्घायू आयु देव. आणि कल्याणी संस्था आणि कल्याणी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनीताताई मोडक यांना मी मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी पूजा खडसे धुळ्याहून आहे. आज कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा 27वा वर्धापन दिन होता, सोहळा होता. त्यानिमित्ताने मी संस्थेला खूप खूप शुभेच्छा देते. ह्या संस्थेला सुनीताताईंनी फार कष्टाने उभं केलेलं आहे. सुनीताताईंनी सर्व वर्गातल्या महिलांना सक्षम बनवण्यासाठी जो विडा उचललेला आहे त्याबद्दल ताईंच्या कार्याला खरंच सलाम आहे आणि आम्हाला सर्वांना ताईंचा खूप अभिमान आहे. ताईंनाही आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.